रोहा धनगर आळी येथे सापडली शस्त्रास्त्रे, पोलिसांच्या छाप्यात प्राण्यांचे अवशेषही मिळाले. रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात सोमवार दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली. शहरातील धनगरआळी येथील रहिवासी तन्मय सतीश भोगटे, वय वर्ष 24, याच्या राहत्या घरात पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदूक बनवण्याचे साहित्य, एक रिव्हॉल्वर, 5 बंदूक, 39 काडतूस, 3 तलवारी, 5 लोखंडी काती, एक चॉपर, 5 चाकू, कोयता, 24 दारुगोळ्यांची पाकिटे, शिशाचे छोटे बॉल, त्याचबरोबर वन्य प्राण्यांचे अवशेष, यामध्ये जनावरांचे शिंग, भेकराचे 14 जोड, सांबर 5 जोड, काळवीट 1 जोड, चौसिंगा 2 जोड यांचा समावेश आहे. हे सर्व साहित्य घरामध्ये सापडल्याने रोहा शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदर आरोपीला मुद्देमालासह पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे बाळासाहेब खाडे व त्यांच्या टीमने केली. महामुंबई चॅनेलसाठी श्रीकांत शेलार, रोहा.
काल रात्रीच्या वेळेस आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की रोहा एक धनगरआळी या ठिकाणी एक इसमाकडे काही शस्त्र आहेत, शस्त्रसाठा आहे. तर त्याची माहिती मिळाल्यानंतर मी सदरची माहिती आमचे ॲडिशनल सर माननीय SP सरांना, मी वरिष्ठांना माहिती दिली. तसं मी एक आमच्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची एक टीम तयार करून आम्ही स्वतः तिथं जाऊन एक रेड केली आणि त्या ठिकाणी एक तरुण स्वतःच शस्त्रे बनवत असल्याचा एक कारखानाच मिळून आला आम्हाला तिथं. त्या ठिकाणी त्यांच्याकडून 4 बंदुका मिळाल्या त्याच्याकडून, त्यानंतर एक गावठी रिव्हॉल्वर मिळालेला आहे, 6 कोयते, तलवारी बऱ्याच मिळून आलेल्या आहेत, 90 जिवंत काडतूस आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की 22 जनावरांच्या शिंगांचे अवशेष पण मिळून आलेले आहेत. म्हणजे बऱ्याच जनावरांची पण तिथं हत्या झालेली असावी. त्याच्याप्रमाणे जे शस्त्र बनवण्यासाठी लागणारे काही अवजारं आहेत, साहित्य सामुग्री आहे, हे पण तिथं मिळून आलेले आहे आणि सदर सर्व आम्ही ताब्यात घेऊन त्या इसमाविरुद्ध आम्ही रोहा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये असं आहे की त्यांनी अजून काही शस्त्रे विकली असण्याची पण शक्यता आहे. हे साहित्य त्यांनी कुठून आणलं होतं, कशासाठी बनवत होता, कुठे वापरले गेले आहेत का, ह्याबाबतचा एक आम्ही स्वतः स्थानिक गुन्हे शाखा तपास करीत आहोत.